बस माझ्या पोरं.
ए, पोरा, हो तिकडं बाहेर जाऊन खेळ की बाई. राम राम पाटील. राम राम. राम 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 राम.
राम राम सरपंच. राम राम सरपंच.
हा
काय सरपंच, ही येड आहे का यायची?
हा बोला. अहो काम होतं जरा.
अहो काय आम्हाला पण नाही काय काम?
काय एवढं तुमचं काम आहे?
बैठक 10 वाजता बोलावली आणि 11 वाजता आता तुम्ही होय?
हो का?
हा मग
मग तुमचं काम सांगा काय आहे ती.
अहो माझ्या लेकीला पाहुणे येणार आहेत बघायला.
अरे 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 गोड बातमी आहे की मग. वा मग पुढं वा, वा पुढं.
जी येतो. अरे
तेवढं पेड्याचं बघा.
हा
हा हा हा
ह्यांना धाडून द्या,
बॉक्स आला पाहिजे उद्या इथं.
हा
नक्की नक्की आशीर्वाद
हा.
ह्यांना धाडून द्या.
असू दे पोरीवर.
हा. आठवण ठेवा तेवढी. हा, नाही तर इसरते.
म्हातारं लय विसरल हो.
अगं ग ग ग. यांचंच बाकी होत आता.
चाल तिकडे.
शी.
अरे नरसाळे, अरे हो बाहेर. अरे, कुठनं आला एवढे?
अरे
हा?
ए, हो बाहेर.
ए!
पोरगा मारताय पोरगा.
राम राम सरपंच.
राम राम.
राम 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 राम
अजून
राम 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 राम.
राम पाटील.
नमस्कार.
अरे
ते अजून आलं नाही बाय,
आपण
अरे मन्या,
कुठं राहिलं ती? बघ जरा. ते बघा, ते बघा, आलं आलं.
हं? आलं.
नमस्कार पाटील. नमस्कार सरपंच.
राम राम, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बाळू, तुझा भाव कुठे आहे?
मला नाही माहिती कुठे येतो
अरे तुझा भाव आहे ना त्यो?
भाऊ, ते आता कळेल तुम्हाला.
काय म्हणायचं आता याला?
राम राम पाटील. राम राम सरपंच.
राम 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 राम.
राम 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 राम.
काळे आला, काळा आलं.
काळू आलं, काळू. बाळू नमस्कार करते तुला.
हा, नमस्कार.
काळू बाळू नमस्कार.
नमस्कार
बाळू, एक कळलं नाही, तुम्ही एवढ्या तातडीनं पंचायत आज का बोलावली या?
अरे आणि बोलून एवढा वेळ केला तोय
सरपंच. तसं महत्त्वाचं काम आहे आणि निर्णय पाहिजे म्हणून ही पंचायत बोलवली.
हो पाटील साहेब, तुम्हीच काय देवता निर्णय द्यायचा आम्हाला.
अरे कसला निर्णय? काय असेल ते स्पष्ट बोलायचं. हा.
सरपंच, तुम्हाला तर माहिती आहे मी मुंबईला कामाला असतो आणि तुम्ही पण कधी मुंबईला काम केलं असेल तर तुम्हाला माहिती आहे तिकडची परिस्थिती काय आहे ते.
त्याचं काय? अरे सरपंचला परत मुंबईला जा म्हणतोस काय?
अहो तसं नाही, माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की तिकडे एकट्याला जगणं खूप मुश्किल आहे.
अरे मग गावाकडे राखी.
अंगा अशी सरपंच, आता कसं मुद्द्याचं बोलला तुम्ही?
हा.
मी बी तेच म्हणतोय, पण माझं ऐकतंय कोण? आणि गावाकडे बी काय महागाई कमी आहे वय? नको तेवढी महागाई वाढली गावाकडे बी. मुंबईची सांगतोय.
हा, महागाई आहे म्हणून तुमचा हा प्रॉब्लेमच आहे तर.
अहो पाटील, तुम्ही बी का मजा यायला लागला वे?
हा हा, अरे मग कसला प्रॉब्लेम आहे?
ह्यो प्रॉब्लेम नाही आमचा.
हो आहे एक प्रॉब्लेम, आमच्या आईला सांभाळण्याचा.
आईला सांभाळायचं.
बाबा.
आई जड झाली ना.
हम्म.
अरे लेकानू, आता तुम्हाला तुमची आई जड झाली होय.
अहो जड नाही, पण मी एकटाच का सांभाळू, ह्याची पण आई आहे ना.
हो माझी बी आहे, सांगायची गरज नाही, मला माहिती आहे. पण तुला एकट्याला आईनं चांगलं शिकवलं ना, वरने आला नोकरी बी चांगली मिळाली. मग आता तूच सांभाळ. एवढे दिवस मीच सांभाळतोय ना.
अरे तुला शिकायची आवड नव्हती तर त्याला मी काय करू?
काय करू माझी काय? आईला सांभाळ आता.
अरे मी काय बोलतोय, तुम्हासनी दोघांसनी जर आई इतकी जड झाली असेल तर द्या की तिला अनाथ आश्रमात सोडून.
पोऱ्या
अरे ए म्हण्या, अरे लेका, तुला आई जड होती म्हणून तू सोडलास. हा, अरे मग काय समजा नाही तसंच करावं काय? काय हे बोलतय हे?
अरे दोघांना तुम्हाला आईनं भेदभाव न करता वाढवलंय, त्याचं काय?
वय वय.
मी पण तेच म्हणतोय सरपंच.
अरे बाळू, अरे लेका, तू शिकल्या सवरलेला माणूस आहे ना, अरे मग तुला समजावं लागतंय काय?
मग म्हणून काय मी एकट्याने सांभाळायची का?
काय काय खरं नाही मग.
अरे कसं काय तू एकटा नाही सांभाळू शकत, ह्यो बी सांभाळू शकतो की? काय रे तुझं म्हणणं आहे?
हे काय बी असू द्या सरपंच, तुम्ही ना जो काय असेल ते निर्णय लवकर देऊन टाका. 10 वेळा तेच नाही पाहिजे मला.
असं म्हणता.
असं म्हणताय, ठीक आहे.
ठीक आहे, तुम्ही दोघ
अजून पण वेळ गेली नाही. अरे शांतपणे विचार करा आणि मगच पुढचा पाल उचला. काय?
आता काय विचार करायचा हो? किती वेळा एकच विचार करत बसायचे? जो काय आहे ते लवकर सोक्षमोक्ष लावा.
ठीक आहे, तुम्ही दोघं तुमच्या मतावर ठाम असाल तर आम्ही निर्णय देऊ.
हा काय म्हणायचं मग?
आता काहीतरी करू, कसं करता? 6-6 महिन्याचा खेळ खेळता.
हा
वा पुढं मग तुम्ही वा वा वा.
तुम्ही म्हणताय एक निर्णय देऊन टाकू.
द्या, करून टाका.
हे बघा, तुमच्या दोघांचं बी म्हणणं ऐकलंय आणि त्यावर एक निर्णय असा देतोय की तुम्ही आईला 6-6 महिने सांभाळायची. काय?
मान्य आहे का दोघांनी? हा.
हो, मान्य आहे मला.
तुला मान्य आहे तर मला बी मान्य आहे. काय मागं हटतोय मग?
आणि कसं झालं का नाही आता दोघाच्या मनासारखं?
अजून नाही,
अरे अजून नाही, आता काय बाकी आहे?
अजून घराची आणि शेतीची वाटणी बाकी आहे.
आबा बाबा बाबा बाबा,
बा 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 बा.
घराची वाटणी.
अरे बाळू, अरे लेका, तुझी जमीन तरी हाय केवढी र, आणि त्यात अजून वाटते मागतोय. काय बोल हो याला,
आईला सांभाळायचं म्हणजे पैसे तर लागतात ना सरपंच.
अरे मग मी कशी सांभाळू?
तो तुझा प्रश्न आहे, तुला काय कळतं रे मुंबईचं?
माझा प्रश्न कसा आहे? मुंबईचा नको सांगू, तू आईचा विचार कर.
अरे तुला काय कळतं रे?
तू आईचा विचार कर, मुंबई मुंबईचा राहू दे, सोडून दे ते.
अंगावर येऊ नको, चल.
नाही नाही, आगाव काय येणार नाही. तू आईचा विचार कर ना, मागं येणार तुला.
दोघं बी मागं सरा, असं भांडायचं नाही इथं.
असं भांडू नका दोघे बी.
थांबा.
अरे कोण काय डोला म्हणायचं? हा तू हित
वय यावंच लागलं, कारण पिरशना आयाचा होता ना.
हा असं आहे वय.
तुझं आता लगीन झाले, तू आमच्या घराच्या गोष्टीत लक्ष नाही घालायचंस. तू तुझा बघ. एवढ्या दिवस तर दोघं जण नव्हता, आता आलाय वे.
का नको घालू? ती जशी तुमच्या दोघांची आय हाय तशी माझी बी हाय.
हे बघ, ते काही असेल पण तू आता तुझं बघ.
अरे तिला असं का करता रे? दोघाची बहीण आहे ना ती.
आता ही येऊन काय होणार आहे?
मी तुमच्या दोघांचा पिरश्न सोडवला हाय म्हणून इथवर आली हाय.
हा कसला प्रश्न म्हणायचा?
मी आईला घेऊन माझ्या घरला जाणार हाय आणि तिचा सांभाळ बी मॅच करणार हाय शेवटपर्यंत.
ये बरोबर.
अच्छा, म्हणजे आता तीन वाटण्या होणार तर.
ए बाई, एवढी संपत्ती नाही आमच्याकडं, याच्या तीन वाटण्या होतीला. आहे तेच पुरं ना, त्याच्या तीन तीन वाटण्या कुठनं करायच्या?
मला तुमच्यातली एक कवडी सुद्धा नको. मला देवानं मोप काय दिले या.
तुझ्याकडे आहे ना, मग तूच सांभाळ.
वय वय, मॅच सांभाळणार आहे, तुमची गरज बी नाही.
अगं पोरी, बट मला एक कळत नाही, ही दोघं असताना तुला सांभाळायची गरज काय हाय?
काय गरज आहे?
हा?
अहो सरपंचांनो, हे दोघे होते म्हणूनच, नाहीतर आयाचा विषय असं गावच्या पंचायत मध्ये आलाच नसता या.
म्हणजे तू गावकऱ्यांच्या सामनी आमच्या दोघांना खालीपणा दाखवण्यासाठी आमची लाज काढायला आलीस होय इथं.
तुम्ही दोघांनी आयाचा विषय असं गावच्या पंचायत मध्ये आणून स्वतःची लाज स्वतः घालून बसला या. आणि आता म्या काय काढणार तुमची लाज?
ठीक आहे, तुला सांभाळायची आहे म्हणतेस तर तू सांभाळ.
सांभाळू दे.
अहो पण मी काय बोलतोय सरपंच?
ए माग व्हायचं.
ए अरे,
हा
हा पंचायतीचा अंतिम निर्णय. तुम्ही दोघं भांडून खेळण्यापेक्षा मला वाटतंय तिनं सांभाळायला बरं. काय सरपंच?
खरंय
हा
आणि एक तुम्हा दोघांना जर आईला भेटायचं असेल तर तुम्ही कवा बी येऊ शकता माझ्या घरला.
खरंय खरंय.
येते सरपंच.
या या तुम्ही या.
चला सरपंच.
या, येतो. हो हो,
या या, तुम्ही पण या.
चला येतो मी पण.
चला सरपंच येतो. आम्ही बी येतो हं.
या या या.
येतो येतो.
हो
चला सरपंच.
हो, पुढं.
कशी म्हणायची आजची पिढी ही? हा, काय खरं नाही बघ.
मला एक कळत नाही पाटील साहेब,
हा,
तुम्हाला काय कळतंय का मला कळतंय? शेवटी हे दोघं दिवा असताना काहीच उपयोग झाला नाही, है की नाही?
काय म्हणायचं तुम्हाला? कायच उपयोग नाही बघा.
कामाला कोण आली तर पंती.
शेवटी पण तीच आली.
चला निघूया.